श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करतो स्वस्थ असाल, मस्त असाल आणि स्वामींच्या सेवेमध्ये तल्लीन असाल. बघा, बरेचदा काय होते, आपल्याला आपलं आत्मबल खच्ची झाल्यासारखं वाटते. म्हणजे आपल्याला काय वाटते, मी काहीच करू शकत नाही. तो ते पुरुष असो किंवा स्त्री असो किंवा विद्यार्थी असो, कोणी असो, बरेचदा असं मनाला असं वाटतं की नाही, मी हे करूच शकत नाही, माझ्याकडून हे होतच नाही आणि मला याच्यामध्ये यशच मिळत नाही आहे. मी जेही काम करतो त्याच्यामध्ये मला यश मिळत नाही, मला अपयश मिळत आहे. मग अशा वेळेस जेव्हा आपल्याला वारंवार वारंवार निगेटिव्ह विचार आपल्या मनामध्ये येते त्यावेळेला काय करायला पाहिजे बघा, एकदम व्यवस्थित लक्ष देसाल आणि ऐकसाल. महिलांनी डावा हात, महिलांचा डावा हात, पुरुषांचा उजवा हात. बघा, मी सांगताना व्यवस्थित सांगते, पुरुषांनी उजवा हात, महिलांनी डावा हात. आता मी जे सांगणार आहे आपल्याला गायत्री मंत्र जप नाडीवरती कसा करायचा. आता महिला आहे, महिलांना असं वाटतं की मी काहीच करू शकत नाही त्यावेळेला, आणि असं म्हणजे एकदम त्यांच्या मनामध्ये असे वेगळे निगेटिव्ह खूप विचार येत आहेत. त्यावेळेला आपल्याला काय करायचं, आपलं आत्मबल ज्यावेळेस खच्ची होते त्यावेळेस माणसाच्या मनामध्ये असे विचार येते. मग त्यावेळेला आपल्याला काय करायचे बघा, आपल्या उजव्या हाताची तीन जी बोटं आहे, आपल्या अंगठ्याखाली जी नाडी असते, हा डावा हात आहे माझा, तर मग त्या डाव्या हाताच्या अंगठ्याच्या खालच्या नाडीवरती आपल्याला याचे बोट ठेवायचे आहे. बघा, सगळ्यांना दिसत असेल. आणि गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. गायत्री मंत्र तुमच्याकडून जेवढा होईल, ज्या स्थितीमध्ये असेल तुम्ही तिथं, जर तुम्ही आजारी असेल तर कॉटवर सुद्धा हा मंत्र तुम्ही म्हणू शकता, चेअरवर बसून म्हणू शकता, आसनवर बसून म्हणू शकता, कधी पण बसायचं. पण महिलांनी करताना नेहमी डाव्या हाताच्या अंगठ्याखालची नाडी घ्यायची आहे आणि पुरुषांनी करताना उजव्या हाताच्या अंगठ्याखालची नाडी धरायची आहे आणि डाव्या हाताने त्याला ठेवून गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. जितका वेळ होईल, 5 मिनिट 10 मिनिट असं तुम्ही प्रयोग दिवसाला करा, दिवसाला 2 ते 3 वेळा करा, रोज कंटिन्यू करा. 15 दिवसामध्ये तुम्हाला काय रिझल्ट मिळते ते तुम्ही स्वतः घ्यायचं आहे आणि तुम्हाला इतकं छान आणि प्रफुल्लित वाटेल आणि तुमच्या कामामध्ये तुम्हाला एक नवीन ऊर्जा मिळणार आणि तुम्ही जे कोणतंही काम करसाल त्याच्यामध्ये खरंच मी तुम्हाला मनापासून सांगते, मी स्वतःही जर कधी असं मला वाटलं की आज माझ्या मनाला असं वेगळं वाटलं तर त्यावेळेला मी स्वतः पटकन मनात जेव्हा मला ज्या स्थितीमध्ये मी बसलेली आहे त्या स्थितीमध्ये मी गायत्री मंत्राचा जप करते. कॉटवर असो, चेअरवर असो, पहिलेच सांगितलेलं आहे तुम्हाला. पण खरंच तुमचं आत्मबल याच्यामुळे वाढायला खूप मदत होईल आणि तुमच्यामध्ये एक नवीन ऊर्जा शक्ती निर्माण होणार आणि तुम्ही नवीन पद्धतीनं खूप काम करायचा प्रयत्न करसाल आणि बिलकुलही निगेटिव्ह विचार तुमच्या मनामधून कायमस्वरूपी निघून जाणार. खरंच जर मनापासून माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असेल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.